कापडी पिशव्या ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. आत्ता सांगायचं कारण असं की तुम्ही फराळ घेऊन जाताल कोणासाठी तरी, ते जे ज्याच्यामध्ये असते ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये असते, ते का जे कपड्याच्या दुकानामध्ये वगैरे मिळतात त्या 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 ह्याच्यामध्ये असते, ती द्या. ती ती चांगल्या क्वालिटीची प्लास्टिकची पिशवी द्या पाहुण्यांना. पण त्याच्या बाहेरची जी कापडी पिशवी आहे ती परत मागा. काळाची गरज आहे कापडी पिशवी. आपण ती त्याच्यावर ती मेंटेन करायसाठी आपण त्याला सोफ्याच्या खाली ठेवलेलं आहे, त्याच्यावरती सुरकुत्या पडू नयेत म्हणून. बाहेर काढल्या काढल्या इस्त्री केल्यासारखी घडी असते त्याची. आणि मूळ मुद्दा हा आहे की आम्ही पिशवी आणायचं विसरलोत. नका सांगू. प्लास्टिक पिशवी द्या चांगल्या क्वालिटीची, ती परत नाही आली तरी चालेल, पण कापडी पिशवी देऊ नका. आणि जर तुम्हाला कोणी जर कापडी पिशवी देत असेल तर ह्याचे मेन तीन कारणं असू शकतात. पहिलं कारण, पुढचा व्यक्ती खूप श्रीमंत आहे. दुसरं कारण, पुढच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुम्ही काहीतरी महत्त्वाचं स्थान निर्माण केलेलं आहे स्वतःबद्दल तुमचं, त्याच्यामुळं त्यानं द्यायला लागलाय ती पिशवी. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण, पुढचा वेळ म्हणजे आपण जर असं चार वेळेस जर म्हणत असतो की का अरे न्या न्या न्या, तर त्यांना लक्षात आणून द्यायला लागलाय की तुम्ही अजूनसुद्धा पिशवी परत दिलेली नाही आहे. हे लक्षात घ्या आणि कापडी पिशवी परत द्या त्याला तसेची.